Shri Swami Samarth सर्वांना. कसे आहात मंडळी? आज आपण बनवणार आहे गावाकडचे हिरवे वांगे. तुम्ही बघू शकता आहे, मी इथं वांगे आणि बटाट्यांना मस्त असे तुकडे करून घेतले आहे. आज आपण वेगळी पद्धतीने बनवणार आहे, चला तर बघूया. मी कुकरमध्ये आज भाजी बनवणार आहे. कुकर गरम करायला ठेवला आहे. 2 ते 3 पळीसारखं तेल टाकते आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण टाकूया राई, थोडंसं जिरं. मी लसणाचे मस्त असे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहे आणि तेलामध्ये त्याला थोडे फ्राय होतील. तुम्ही बघू शकता आहे. मिरच्या कापलेल्या आहे मस्त असे. भाजी आपण मस्त तिखट मिरच्यांना पण फ्राय करायचे आहे. बघूया तुम्ही. आपण अर्धी चमचीसारखं हळद टाकायची आहे. धना जिरा पावडर टाकायचा आहे अर्धी चमचीसारखं. चॉप केलेले टमाटर टाकायचे आहे. इथं मी 2 टमाटर टाकते आहे. भाजी खूपच छान बनली जाते, तुम्ही बघू शकता आहे. आपण जे हिरव्या वांगे बनवतो आहे त्याच्यात आपण गरम मसाल्याचा बिलकुल पण वापर नाही करायचा आहे. मी इथं फक्त हळद आणि धना जिरा पावडर टाकला आहे. आता आपण जे बारीक तुकडे केले आहे ते टाकूया वांगे आणि बटाट्यांचे. आणि इथं मी थोडे वाटाणे पण टाकले आहे. आपण हलवून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता आहे. ही भाजी फक्त आपले 2 सिट्टीमध्ये तयार होणार आहे आणि खूपच झटपट बनते ही भाजी कुकरमध्ये. शकता भाजी किती छान दिसते. आता आपण टाकूया स्वाद अनुसार मीठ. त्याला मस्त हलवून घ्या.
खासी येते.
आता आपण ही भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, तर ही भाजी मस्त अशी लसलसीत दिसेल आपल्याला. तुम्ही बघू शकता मी किती पाणी टाकलं आहे. झाकण झाकूया आणि 2 सिट्टी घेऊया. 2 सिट्टी झाल्यानंतर आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. खोलून भाजी कशी झाली आहे, वाव, तुम्ही बघू शकता किती छान दिसते भाजी. आता आपण गार्निशिंगसाठी थोडे हिरवा धना टाकू.